कोटीवरून झालेला आहे. शासनाने या गुटख्यावर अजितदादा उपमुख्यमंत्री असताना शासनाने शेकडो करोड कोटीच्या महसुलावर पाणी सोडून या महसुलापेक्षा जनतेचं आरोग्य महत्त्वाचं आहे म्हणून त्याच्यावर बंदी घातली. परंतु कॅन्सर अन्न प्रशासन, औषध प्रशासन व त्याला काही आपले पोलीस कर्मचारी सहभागी असल्यामुळे त्यांनी जे हे गुटखाबंदीचं अभियान राबवलं किंवा गुटख्यावर बंदी आणली महाराष्ट्र राज्यभरातून, तर ते या खालच्या प्रशासनाने अंमलबजावणी न केल्यामुळे आजपर्यंत धुळ्यामध्ये अतिशय माफक म्हणजे सतरा रोजी साक्री रोड येथे एका तरुणाचा निर्घृण खून झाला. हा खून होण्याचे प्रमुख कारण म्हणजे शासनाने बंदी घातलेला जो गुटखा या धुळे शहरामध्ये सर्रासपणे विक्री होतोय त्या गुटख्यामुळे या तरुणाचा खून झालेला आहे. शासनाने करोडो रुपयाचं महसुलावर पाणी सोडून या महसुलापेक्षा या राज्याच्या जनतेचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे आणि ते आरोग्य सांभाळण्यासाठी महसुलावर पाणी सोडून ही गुटखाबंदी योजना आमचे नेते व या राज्याचे तत्कालीन उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या गुटखाबंदीचा निर्णय शासनाने घेतला होता. परंतु खालचे जे अधिकारी आहेत राज्यभरात हा गुटखा आजही सर्रासपणे मिळतोय. तेव्हापासून आतापर्यंत बऱ्याच कारवाया झालेल्या आहेत. गुटख्या फार गुटखा मोठ्या प्रमाणात सापडलेला आहे, परंतु हा गुटखा या अन्न अन्न औषध प्रशासन व पोलिसांच्या काही स्थानिक कर्मचाऱ्यांमुळे यशस्वी ही मोहीम होऊ शकली नाही. म्हणून आज आम्ही या गुटखा मिळत नसेल असं जर शासनाचं म्हणणं असेल तर हा गुटखा आम्ही आज बाजारातून विकत घेतलेला आहे आणि तो गुटखा घेऊन एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की हा जो मर्डर झालेला आहे या मर्डरमध्ये फक्त त्या पान विक्रेत्यावर गुन्हा दाखल न करता त्या पान विक्रेत्याला जे कोणी गुटखा पुरवणारे गुटखा माफिया धुळे शहरातले असतील त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, खुनाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे. या गुटखा माफियांना पर राज्यातून जे कोणी गुटखा पुरवत असतील त्यांच्यावर या गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यासोबत जे पोलीस प्रशासन असेल किंवा जे राजकीय गुंड निवेदनं देऊन बंद करण्याची धमकी देतात, परंतु हप्ते वाढवण्या धंद्याला सर्रास पाठबळ देतात, संरक्षण देतात. त्या गुंडांवरही या याच्यामधले आरोपी म्हणून त्यांच्यावरही खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही एस पी साहेबांकडे आलेलो आहे. आणि जर येणाऱ्या काळामध्ये जर परिस्थिती बदलली नाही, गुटखा विक्री अशीच शहरामध्ये हप्तेखोरांमुळे चालू राहिली आणि गुंडांमुळे संरक्षणामुळे चालू राहिली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक जन आंदोलन छेडून याचे जर काही वाईट परिणाम झाले तर प्रशासनाची सर्वस्वी जबाबदारी राहील असं पोलीस अधीक्षक साहेबांच्या लक्षात आणून दिले. साहेबांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही मोहीम लवकरच राबवणार आहोत. माझी साहेबांना आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हीच विनंती आहे की या गुटखाबंदीवर लवकर कडक कठोर कठोर धोरण प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने राबवावं आणि हे जे माफिया आहे त्यांना जेरबंद करून या खुनाचाही छडा लावला गेला पाहिजे आणि या खुनामध्ये या लोकांना सह आरोपी केली पाहिजे अशी विनंती केली आहे.